मनाला सुशिक्षित कसे करावे? वाचन आणि अभ्यास. पुस्तके वाचा, विचार करा व नवीन विषयांचे अभ्यास करा. नंबर 2, संवाद आणि शिक्षण. लोकांशी संवाद साधा, गुरूंच्या सल्ल्यांना विचारा आणि इतरांना शिकवा. 3, सामान्य ज्ञान. विविध विषयांवरील सामान्य ज्ञान वाढवा. न्यूजपेपर, पुस्तके वाचा, इंटरनेट वापरा. स्वतंत्र विचार. स्वतंत्रतेचा मूल्य माना, विचार करा, अभ्यास करा आणि समस्यांना सुलझावा. शिक्षकांचा संबंध. तुमच्या गुरूंशी संबंध बांधा, त्यांच्या सल्ल्यांना सुना आणि सल्ल्यांचे अनुसरण करा. कौशल्य विकसित करा. नोकरी, कार्यालय कौशल्य आणि तांत्रिक कौशल्य विकसित करा. नवीन अनुभव. नवीन लोकांशी संवाद करा, नवीन स्थान दाखवा आणि नवीन कार्य करा. स्वतंत्र अभ्यास. तुमच्या आवडीनुसार अभ्यास करा. स्वतंत्र वाचा, विचार करा आणि निर्णय घ्या. सामाजिक सहभागिता. बुक क्लब, शिक्षण संस्था किंवा विचारमंचांमध्ये सहभागिता करा. ई-लर्निंग. इंटरनेटवरील शिक्षण साधने वापरा. ऑनलाईन कोर्सेस सोडा आणि नवीन गोष्टींच्या शोधात राहा. विचारात्मक विकास. स्वतंत्रतेचा वापर करा, विचारांच्या प्रवाहात सहभागिता करा आणि नवे विचारांच्या शोधात राहा. अभिप्राय सांगा. तुमच्या अभिप्रायाचे मूल्य करा, त्यांच्या अनुभवांचे सामर्थ्य करा आणि तुमचा धोरण सांगा. सुरुवातीला सहाय्य घ्या. जर तुम्हाला विचारांत सुरुवातीला मदत हवी असेल तर गुरु, मार्गदर्शक किंवा शिक्षकांचं सहाय्य घ्या. अंगीकार आणि स्वीकृती. नवीन विचारांची अंगीकार करा. समाजात त्यांची स्वीकृती मागा आणि समर्थन मिळवा. धन्यवाद.